भाजपने जोरदार सेलिब्रेशन आज मुंबईमध्ये केलं, ज्याच्यामध्ये भाजपचे दिग्गज नेते, ज्याच्यामध्ये मुख्यमंत्री देखील उपस्थित होते. मुंबईला प्रदेश कार्यालयाबाहेर छोटेखानी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे आणि भाजपचे अन्य ज्येष्ठ नेते मंडळी उपस्थित होती. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन होते, मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार होते, अनेक नेते मंडळी इकडे होती. यावेळी मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राच्या जनतेचे आभार मानले आणि कार्यकर्त्यांचं अभिनंदन देखील केलं. नोटबंदीच्या निर्णयाला जनतेचा पाठिंबा आहे का हे कालच्या निकालाने स्पष्ट झालंय, हे फडणवीस यांनी सांगितलं. तसंच हा विजय छत्रपतींच्या विचारांचा असल्याचं सांगत त्यांनी विरोधकांनाही टोला हाणला.
टप्प्यात आणि महापालिकेच्या टप्प्यात शिवसेनेबरोबरची पक्की युती होणार आहे का?
भारतीय जनता पक्ष हा युतीच्या बाजूने आहे. आम्ही प्रत्येक वेळी युतीचा प्रयत्नच केलेला आहे. याही वेळी आम्ही युतीचा प्रयत्न केला. शिवसेनेकडनं निर्णयाला थोडा उशीर झाला. तो जर वेळेत झाला असता तर कदाचित अजून वेगळं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं असतं. त्यामुळे भारतीय जनता पार्टी या संदर्भात पूर्ण सकारात्मक आहे.